नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरस्या भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या पाठमध्ये आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे आणि आजचा आपला पाठ असणार आहे 321वा. या पाठमध्ये आपण सप्टेंबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करून घेणार. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला टेलिग्राम चॅनलला तसेच लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे, नुकतंच गुप्तचर उपग्रह काय? नुकतंच गुप्तचर उपग्रह ओफेक 19 हा कोणत्या देशाने प्रक्षेपित केलेला आहे? IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. याचं उत्तर असणारे पर्याय ड, इस्रायल. तर इस्रायलने बघा आपला गुप्तचर उपग्रह ओफेक 19 हा नुकतंच अवकाशात बघा प्रक्षेपित केलेला आहे. IMP प्रश्न पुन्हा एकदा सांगतो, विचारला जाऊ शकतो. याबाबत माहिती पाहिली तर या उपग्रहाच्या मदतीने काय ओफेक 19 या उपग्रहाच्या मदतीने इस्रायल हा बघा शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवू शकेल आणि 24 तास प्रत्येक हालचालीची माहिती ही आता इस्रायलला या उपग्रहाद्वारे आता त्यांना मिळणार आहे. IMP प्रश्न आहे बघा, विचारला जाण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा सांगतो, याने होणार काय आहे तर शत्रूच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी बघा ओफेक 19 हा उपग्रह इस्रायल या देशाने प्रक्षेपित केलेला आहे. आता इस्रायल सध्या चर्चेत आहे, तर इस्रायल या देशाकडून बघा भारत रॅम्पेज क्षेपणास्त्र खरेदी करणार आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो दुसरा ऑप्शन म्हणून, भारत हा कोणत्या देशाकडून रॅम्पेज क्षेपणास्त्र हे खरेदी करणार आहे? तर इस्रायल या देशाकडून भारत रॅम्पेज क्षेपणास्त्र हे खरेदी करणार आहे. दोन प्रश्न इथे कव्हर झाले. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दुसरी रोरो सेवा फेरी कोठून कोठे सुरू होणार आहे? आता प्रश्न विचारला आहे महाराष्ट्रातील दुसरी. आता महाराष्ट्रातील दुसरी याचं उत्तर सांगण्याअगोदर महाराष्ट्रातील पहिली रोरो सेवा देखील आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर त्याचं उत्तर असणार आहे बघा मुंबई मांडवा अलिबाग ही महाराष्ट्रातील पहिली रोरो सेवा आहे. महाराष्ट्रातील पहिली रोरो सेवा कोणती असा जर प्रश्न विचारला तर लक्षात असू द्या, मुंबई ते मांडवा अलिबाग ही महाराष्ट्रातील पहिली रोरो सेवा आहे. हे झालं पहिलं. आता आपण पाहूया प्रश्नाकडचं. तर प्रश्न महाराष्ट्रातील दुसरी रोरो सेवा कोणती? तर महाराष्ट्रातील दुसरी रोरो सेवा आहे बघा मुंबई विजयदुर्ग सिंधुदुर्ग. मुंबई ते विजयदुर्ग. आता विजयदुर्ग कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. तर मुंबई ते सिंधुदुर्ग अशी महाराष्ट्रातली दुसरी रोरो सेवा फेरी ही आता सुरू होणार आहे. त्याची यशस्वी चाचणी ही पार पडली असून ती महाराष्ट्रात लवकरच सुरू होणार आहे.
प्रश्न कधी कधी विचारला जाईल, महाराष्ट्रातली दुसरी रोरो सेवा जी मुंबई ते कोकण दरम्यान सुरू होणार असून जर ठिकाण विचारलं तर मुंबई ते विजयदुर्ग ही महाराष्ट्रातली दुसरी रोरो सेवा फेरी सुरू होणार आहे. आता यामुळे होणार काय आहे तर रत्नागिरीला जायला जवळपास 3 ते 4 तास लागणार आहेत आणि सिंधुदुर्गला जायला 5 ते 6 तास लागणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे, रत्नागिरीला जायला 3 ते 4 तास आणि सिंधुदुर्गला जायला 5 ते 6 तास लागणार आहेत. याची जर कॅपॅसिटी पाहिली, कॅपॅसिटी तर कॅपॅसिटी आहे बघा 656 प्रवासी, 50 कार आणि 30 दुचाकी. लक्षात ठेवायचं आहे, कॅपॅसिटी पाहिली तर 656 प्रवासी, 50 कार आणि 30 दुचाकी एवढी त्याची कॅपॅसिटी असणार आहे. 1 सप्टेंबर 2025पासून ही सुरू होणार होती, परंतु ती आता पुढे ढकलण्यात आलेली आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. जर जहाजाचे नाव विचारलं तर M2M princess, लक्षात ठेवायचं आहे, M2M princess असं बघा या जहाजाचं नाव आहे. आता रोरो, रोरो म्हणजे काय तर रोल ऑन रोल ऑफ. कधी कधी रोरोवर देखील प्रश्न विचारला जाईल, रोरो म्हणजे काय तर roll on roll off म्हणजेच रोरो. प्रारंभस्थळ विचारलं या दुसऱ्या रोरो फेरीचं तर प्रारंभस्थळ आहे मुंबई, मुंबई भाऊंचा डक्का, मुंबई भाऊंचा डक्का असं प्रारंभस्थळ आहे. त्यालाच ऑप्शन म्हणून विचारलं जातं प्रिन्सेस डॉक, प्रिन्सेस डॉक हे प्रारंभस्थळ आहे किंवा भाऊंचा डक्का. जर वेग पाहिला याचा तर वेग असणारे 25 नॉट्स, लक्षात ठेवायचं आहे 25 नॉट्स एवढा त्याचा वेग असणार आहे, जो दक्षिण आशियातील सर्वात वेगवान रोरो फेरीचा असणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, दक्षिण आशियातील सर्वात वेगवान रोरो फेरीचा वेग हा 25 नॉट्स, जो आपल्या जी काही महाराष्ट्रातील दुसरी रोरो फेरी सुरू होणार आहे बघा तर तिचा तो असणार आहे. तिसरा प्रश्न आहे, भारताच्या 29व्या लेखा नियंत्रकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारताच्या 29व्या लेखा नियंत्रकपदी पर्याय अ TCA Kalyani, TCA Kalyani यांची भारताच्या 29व्या लेखा नियंत्रकपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता 29व्या बनल्या TCA Kalyani, 28वे कोण होते तर SS Dubey, SS Dubey हे 28वे लेखा नियंत्रक होते ते. त्यांच्यानंतर आता TCA Kalyani हे लेखा नियंत्रक या पदाचा पदभार सांभाळणार आहेत. लक्षात ठेवायचं आहे 29व्या. कधी कधी प्रश्न विचारला जातो, सध्या भारताचे लेखा नियंत्रक कोण आहे तर TCA Kalyani असं उत्तर असणार आहे. जर विचारला TCA Kalyani कितव्या लेखा नियंत्रक आहेत भारताच्या तर ते आहेत 29व्या. आता लेखा नियंत्रकची नियुक्ती कोण करतात असा प्रश्न विचारला तर राष्ट्रपती करत असतात, राष्ट्रपती.
राष्ट्रपती हे लेखा नियंत्रकाची नियुक्ती करत असतात. त्यांचा कार्यकाळ पाहिला तर 6 वर्ष किंवा वयाची 65 वर्षे. यावर गेल्या वर्षी प्रश्न विचारला होता बघा, लेखा नियंत्रक यांचा कार्यकाळ हा किती वर्षांचा असतो, तर तो प्रश्न गेल्या वर्षी विचारला होता. त्याचं योग्य उत्तर सांगतो, 6 वर्ष किंवा वयाची 65 वर्ष एवढा बघा लेखा नियंत्रक यांचा कार्यकाळ असतो. चौथा प्रश्न आहे, बॅडमिंटन विश्वचषक 2026 हा कोणत्या देशात आयोजित केला जाणार आहे? तर बॅडमिंटन विश्वचषक 2026 हा आपल्या भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे, नवी दिल्ली या ठिकाणी. PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहेत कमेंट करून सांगायचं आहे. PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहेत कमेंट करून सांगायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह हे कोणी साकारलेले आहे? IMP प्रश्न, स्टार मार्क करून ठेवा, 100% विचारला जाईल. 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह हे कोणी साकारलेले आहे? तर ते साकारलेले आहे पर्याय ब शी the Phadnis. She the Phadnis हे व्यंगचित्रकार आहेत बघा, आणि यांनी 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे बोधचिन्ह हे साकारलेले आहे. कोणी? शी the Phadnis, जे व्यंगचित्रकार आहेत. RK Laxman, Vasant Sarwate हे देखील व्यंगचित्रकार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर प्राध्यापक मिलिंद जोशी यांचं नाव आलेलं आहे. तर प्राध्यापक मिलिंद जोशी हे कोण आहेत? तर ते आहेत बघा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, सॉरी, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कोण आहेत? तर प्राध्यापक मिलिंद जोशी हे अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष आहेत. आता आपण जरासं 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाबाबत माहिती पाहूया. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे कोणत्या ठिकाणी होणार आहे? त्याचं आयोजन कोणत्या ठिकाणी केले जाणार आहे? तर सातारा. सातारा जिल्ह्यामध्ये 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन हे करण्यात येणार आहे. 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे नवी दिल्ली या ठिकाणी पार पडलं होतं. तारा भालकर हे त्या संमेलनाचे अध्यक्ष होते आणि स्वागताध्यक्ष होते शरद पवार. हे झालं 98. 99 पाहूया, सातारा या ठिकाणी होणार आहे. त्याचे अध्यक्ष सध्या डिक्लेअर केलेले नाही, जाहीर केलेले नाहीत, परंतु लवकरच ते जाहीर होतील. त्यानंतर आपण तो प्रश्न देखील कव्हर करून घेणार आहोत. सध्या स्वागताध्यक्ष जाहीर झालेले आहेत. तर स्वागताध्यक्ष कोण आहेत नव्या नव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे? तर शिवेंद्र राजे भोसले हे त्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष असणार आहेत. किती वर्षानंतर सातारा या ठिकाणी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे? तर 32 वर्षाने. किती? 32 वर्षाने. किती वेळ असणार आहे साताऱ्यातले? तर चौथे असणार आहे साताऱ्यातले. आतापर्यंत 3 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन त्या ठिकाणी पार पडलेले आहेत. आता यावर्षीचं असणार आहे चौथं. 3 कोणकोणत्या वर्षी पार पडले? तर 1905 साली, 1962 साली आणि 1993 साली साताऱ्यामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे पार पडलेले आहे.
जर प्रश्न विचारला शी the Phadnis यांच्या बोधचिन्हाचे अनावरण कोणत्या ठिकाणी करण्यात आलेले आहे असा प्रश्न विचारला तर लक्षात असू द्या पुणे. शी the Phadnis यांच्या बोधचिन्हाचे अनावरण हे पुणे या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सहावा प्रश्न आहे, मिस टीन इंटरनॅशनल 2025ची विजेता खालीलपैकी कोण ठरलेली आहे? तर मिस टीन इंटरनॅशनल 2025ची विजेता ही पर्याय अ लोरेना रुईज, जी स्पेन देशाची आहे. कोणत्या? स्पेन देशाची आहे लोरेना रुईज. तर ही मिस टीन इंटरनॅशनल 2025ची विजेता ठरलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे लोरेना रुईज. आणि मिस टीन इंटरनॅशनलचा किताब जिंकणारी लोरेना रुईज ही स्पेन देशाची पहिलीच महिला ठरलेली आहे. स्पेन देशाचं हे पहिलेच विजेतेपद असणार आहे मिस टीन इंटरनॅशनलचं, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. याचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं होतं? तर जयपूर राजस्थान या ठिकाणी मिस टीन इंटरनॅशनल 2025चं आयोजन हे करण्यात आलं होतं. फर्स्ट रनरअप कोण ठरलेलं आहे? तर भारताची काजिया लिज मेजो, काजिया लिज मेजो ही फर्स्ट रनरअप ठरलेली आहे. त्यानंतर मिस टीन इंटरनॅशनल 2024ची जर विजेता विचारली तर मुईलेंग लिंग, मुईलेंग ली ही 2024ची विजेता आहे, 2024ची. मिस युनिव्हर्स इंडिया विजेते कोण आहे? कमेंट करून सांगायचं आहे मिस युनिव्हर्स इंडिया. सातवा प्रश्न आहे, FDI गुंतवणुकीत देशात कोणते राज्य अव्वल स्थानावर राहिलेले आहे? तर FDI गुंतवणुकीत देशात पर्याय अ कर्नाटक हे राज्य अव्वल स्थानावर राहिलेले आहे. कोणते राज्य? कर्नाटक. याची गुंतवणूक किती आहे? तर बघा 5.69 अब्ज डॉलर्स, 5.69 अब्ज डॉलर्स एवढी त्याची गुंतवणूक असून कर्नाटक हे पहिल्या स्थानावर असून दुसऱ्या स्थानावर आहे आपला महाराष्ट्र, तिसऱ्या स्थानावर आहे तमिळनाडू आणि चौथ्या स्थानावर आहे हरियाणा. लक्षात ठेवायचं आहे, पहिलं कर्नाटक, दुसरं महाराष्ट्र, तिसरं तमिळनाडू, चौथं हरियाणा. कधी क्रमानुसार विचारलं जातं बघा, क्रमानुसार FDI गुंतवणूक करणारे राज्य क्रमानुसार लावा, तर त्यासाठी हे लक्षात ठेवायचं आहे, कर्नाटक, महाराष्ट्र, तमिळनाडू, हरियाणा. त्यानंतर जर देश विचारला तर अमेरिका, FDI गुंतवणुकीत अमेरिका हे प्रथम स्थानावर आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशातून येणाऱ्या अल्पसंख्याकांना पासपोर्टशिवाय राहण्याची परवानगी ही देण्यात आलेली आहे? तर नुकतंच बघा वरीलपैकी सर्व, म्हणजेच बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान, तर वरीलपैकी तिन्ही देशांतून येणाऱ्या अल्पसंख्याकांना पासपोर्टशिवाय राहण्याची परवानगी आता देण्यात आलेली आहे. नुकतंच बघा पासपोर्ट नियमांमध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि गृह मंत्रालयाने एक आदेश जारी केलेला आहे. तर आदेश तो कोणता? तर 31 डिसेंबर 2024. काय? 31 डिसेंबर, लक्षात ठेवायचं, तारीख विचारली जाऊ शकते. 31 डिसेंबर 2024 पूर्वी या तीन देशांमधून, आता ते तीन देश कोणते? बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान. तर या तीन देशांमधून भारतात येणाऱ्या अल्पसंख्याकांना पासपोर्ट दाखवण्याची आवश्यकता आता असणार नाही, असा आदेश गृह मंत्रालयाने जारी केलेला आहे. पासपोर्टशिवाय देशात ते आता राहू शकतात. फक्त कोण? तर अल्पसंख्याक, हे लक्षात ठेवायचं आहे, अल्पसंख्याक ते आपण पुढे कव्हर करणार आहोत. हा आदेश पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश यांच्यामधून येणाऱ्या, आता अल्पसंख्याक सांगतो, या तीन देशातून येणारे अल्पसंख्याक कोणते? तर हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन, पारसी असे सहा अल्पसंख्याक. किती? सहा. सहा अल्पसंख्याक कोणते? तर हिंदू, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, जैन, पारसी हे सहा अल्पसंख्याक. यामध्ये मुस्लिमचा समावेश नाही बघा, अल्पसंख्याक ते ठरत नाहीत. तर हे वरीलपैकी सहा अल्पसंख्याक जे धर्मीय आहेत बघा, तर त्यांना हे लागू असणार आहे. हे सहा अल्पसंख्याक 31 डिसेंबर 2024 पूर्वी भारतात आले असतील तरच ते पासपोर्टशिवाय राहू शकतात, असा आदेश आपल्या गृहमंत्रालयाने जारी केलेला आहे. IMP प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न माहिती सकट आपण कव्हर केलेले आहेत. जी परीक्षेमध्ये माहिती विचारली जाते बघा, तर ती सर्व माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. कसा वाटला तो कमेंट करून सांगायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड करीन, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला आणि टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.